Kolhapur शहरातील खराब झालेल्या रस्त्यांची दुरुस्ती करण्यासाठी राज्य शासनानं शंभर कोटी रुपयांचा निधी महापालिकेला दिलाय. या निधीतून शहरातील प्रमुख पाच रस्त्यांची कामं सुरू आहेत. त्यापैकी माऊली पुतळा ते गोखले कॉलेज चौक या रस्त्याचं काम गेले महिनाभर रखडलंय. पाऊस सुरू होण्यापूर्वी या रस्त्याचं काम पूर्ण करावं अशी मागणी भाजप राजारामपुरी मंडलच्या वतीनं करण्यात आली आहे.
शंभर कोटी रुपयांच्या निधीतून Kolhapur शहरातील रस्त्याची कामं सुरू झाली आहेत, पण अत्यंत संथ गतीनं ही कामं सुरू असल्यानं नागरिक वैतागलेत. राजारामपुरीतील माऊली पुतळा ते गोखले कॉलेज या रस्त्याचं काम गेले दोन महिने सुरू आहे. गोखले कॉलेज ते स्टेट बँकेपर्यंतच्या रस्त्याचं डांबरीकरण पूर्ण झालंय, पण उरलेल्या रस्त्याचं काम गेले महिनाभर रखडलंय. आता पावसाला सुरुवात झाली आहे, त्यामुळे पावसात रस्त्याचं काम कसं करणार अशी विचारणा भाजप कार्यकर्त्यांनी केली आहे. अत्यंत वर्दळीच्या अशा माऊली चौक ते गोखले कॉलेजपर्यंतच्या रस्त्यावर अनेक दुकानगाळे आहेत. आधी पाईपलाईनसाठी खुदाई आणि आता अर्धवट काम असल्यानं इथल्या दुकानदारांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालाय. या सर्व बाबींचा गांभीर्यानं विचार करून तातडीनं हा रस्ता पूर्ण करावा, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा भाजपचे राजारामपुरी मंडल सरचिटणीस रविकिरण गवळी यांनी निवेदनाद्वारे दिलाय. यावेळी रोहित पवार, महादेव बिरजे, प्रसाद पाटोळे, राहुल सोनटक्के, प्रशांत अवघडे, बंकट सूर्यवंशी, ऋषिकेश भोसले उपस्थित होते.